गट्टा परीक्षा केंद्रावर कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा, शिक्षकच कॉपी पुरवत असल्याचे प्रकार, वरिष्ठांची केंद्रावर नजर ठेवण्याची गरज. बारावी बोर्डाच्या परीक्षेला राज्यभरात एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. कोरोनाच्या साथीनंतर दोन वर्षांनी पुन्हा पूर्ववत परीक्षा नेहमीप्रमाणे ऑफलाईन झाली. बारावीची परीक्षा सुरू असून गट्टा हे बारावीचे परीक्षा केंद्र आहे. या केंद्रावर तीन शाळेचे विद्यार्थी परीक्षा देण्याकरता आलेत. एकवीस तारखेला इंग्रजी पेपर होता. त्या पेपरला काही ठिकाणी कॉपी बहादूर विद्यार्थ्यांना दस्तूर खुद्द शिक्षकच कॉपी पुरवत असल्याचं चित्र दिसत होतं. परीक्षा केंद्राच्या जवळ काही शिक्षक कॉपी तयार करायचे. तयार केलेली कॉपी आत असलेले शिक्षक बाहेर येऊन ती कॉपी संबंधित विद्यार्थ्यांना पुरवत असल्याचं प्रत्यक्षात पाहायला मिळाले. त्यामुळे केंद्राच्या बाहेर नीरव शांतता तर आतमध्ये गोंधळ असा प्रकार सुरू असल्याची चर्चा बरीच बोलकी आहे. दहावी आणि बारावीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी शिक्षण विभागाकडून अभियान राबवलं जात आहे. त्यासाठी कडक नियमावली तयार करण्यात आली आहे. त्यासाठी केंद्रावर नजर ठेवण्याकरता भरारी पथक, बैठे पथक आणि I A S I P S अधिकाऱ्यांचे दौरे आणि संवेदनशील केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे असे अनेक नियमावली तयार केले. परंतु धानोरा तालुक्यातील गट्टा भगवंतराव या आश्रमशाळेत कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडवला जात असल्याचं चित्र समोर आलंय. गट्टा पेंढरी परिसर नक्षलग्रस्त आणि संवेदनशील असल्याने वरिष्ठ व बोर्डाचे कर्मचारी येणार नाहीत हे येथील शिक्षकांना माहीत आहे. त्याचाच फायदा घेत आपापल्या शाळेतील विद्यार्थ्यांना दस्तूर खुद्द शिक्षकच कॉपी पुरवत असल्याचं चित्र दिसले. त्यामुळे संबंधित विभागांनी गट्टा केंद्रावर गुप्तपणे नजर ठेवून दस्तूर खुद्द शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. अहो, ही तर गुरुजींची परीक्षा. गट्टा केंद्रावर जवळपास तीन शाळेचे विद्यार्थी परीक्षा देण्याकरता आले. अशात या केंद्रावर ज्या विषयाचा पेपर त्या विषयाच्या गुरुजींची परीक्षा असाच प्रकार परीक्षा काळात दिसत आहे. ज्या दिवशी त्या विषयाचा पेपर असतो त्या विषयाचे गुरुजी आपल्या विद्यार्थ्या परीक्षा कशी सोडवणार, आपल्या विषयाचा निकाल सर्वाधिक लागावा यासाठी त्या त्या विषयाचे गुरुजीच कॉपी पुरवत असल्याची माहिती आता पुढे आली आहे. वर्षभर काय शिकवलं? कोरोना काळानंतर दहावी आणि बारावीला गेलेले विद्यार्थी वर्षभर काय शिकले, शिक्षकांनी काय शिकवले हे अनुत्तरित आहे. त्यांच्या बुद्धिमत्तेची सीमा कॉप्या पुरवून उंचावण्याचा प्रयत्न हुशार विद्यार्थ्यांना मागे टाकणारा ठरलाय. त्यामुळे बोर्डातर्फे नेमण्यात आलेले पथक गट्टासह इतरही केंद्रातील कॉप्यांचा सुळसुळाट असणाऱ्या केंद्राची तपासणी करणं गरजेचं आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.